नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. निवडणूक निकालापूर्वी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गुलाल उधळल्यानेच बुक्का घ्यावा लागला. नामदार महेश शिंदे. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर जोरदार टीका. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे हे यशवंत विचाराचे नव्हते. त्यांनी मुंबई बाजार समितीच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारे निर्णय घेतले. आम्ही यापूर्वी सांगितले होते की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार हे साताऱ्यात उमेदवार देण्यास चुकले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जनतेने अपेक्षित मतदान करून त्यांना ते दाखवून दिले आहे. महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांना सामान्य जनतेने सन्मानाने लोकसभेत निवडून दिले आहे. ज्यांनी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये निवडणुकीचा निकाल येण्याआधीच गुलाल उधळला त्यांना अखेर बुक्का घ्यावा लागला आहे. कोरेगावातील जनता ही महायुतीच्या पाठीशी ठाम आहे हे या निवडणुकीत निकालातून स्पष्ट झाले आहे, अशी माहिती कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. सातारा लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले हे विजयी झाले आहेत. त्यांचे अभिनंदन करण्यासाठी नामदार महेश शिंदे हे साताऱ्यात दाखल झाले होते. त्यांनी चालू रॅलीमध्ये खासदार उदयनराजे भोसले यांची गळाभेट घेतली. दोघेही यावेळी भावाविवश झाले होते. दोघांनी एकमेकांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना नामदार महेश शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासह आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली. संपूर्ण सातारा जिल्हा हा महायुतीच्या पाठीशी ठाम असल्याचा या निकालावरून स्पष्ट झाले आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जनता ही मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी असल्याचे मतदानाच्या आकडेवारीतून दिसून आले आहे. जलसंधारणाची कामे प्रामुख्याने सर्वत्र झाली असून सर्वसामान्य जनतेला आणि शेतकऱ्यांना ते आवडले आहे. शेतकऱ्यांच्या शेती पाण्याचा प्रश्न महायुतीने सोडविला असल्याने लोकसभा निवडणुकीत भरभरून मतदान करून खासदार उदयनराजे भोसले यांना विजयी केले असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.